नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, सोमनाथ रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गरीब लोकांची काजूची कढी. चला मग तुमचा जास्त वेळ वाया न घालता आपल्या आपल्या रेसिपीला सुरुवात करू आपण. आता साहित्य पाहू आपण अगोदर. या ठिकाणी मी एक वाटी शोले घेतलेले आहेत. दोन बटाटे घ्यायचे, दोन कांदे, दोन टमाटे, चौदा पंधरा पाकळ्या लसूणच्या, एक इंची अद्रक, तीन हिरव्या मिरच्या, एक चमचे जिरे, अर्धा चमचे कस्तुरी मेथी, मिरी चार, तेजपत्ता पाच, लौंग चार, दालचिनी एक इंच, चक्रफूल एक एक, लौंग एक, धना पावडर एक चमचे, कश्मीरी लाल मिर्च पावडर पाऊण चमचे, छोले मसाला एक चमचा, हळद पावडर अर्धा चमचा, लाल मिर्च पावडर दीड चमचे. एवढं साहित्य आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. कांदा घ्यायचा, कांद्याला दोनच काप द्यायचे आपल्याला, टमाट्याला बी सेम दोन काप द्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर बटाटे या साईजमध्ये कट करायचे. गॅस चालू करायचा, कुकर ठेवायचा, कुकर ठेवला तेल टाकायचं, तेल गरम झाल्यावर जिरे टाकायचं, तेजपत्ता टाकू आणि आपण याच्यामध्ये आपण आता पूर्ण खडा मसाला टाकून देऊ. पूर्ण खडा मसाला टाकल्यानंतर आपण याच्यात मिक्स करून देणार आहोत आणि पाणी ॲड करणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला शोले बटाटे टाकून मिक्स करून द्यायचं आहे आपल्याला. कांदे टमाटे टाकल्यानंतर मिक्स करायचं आहे. हळद पावडर टाकून देऊ आपण याच्यात. टाकल्यानंतर मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ. बॉईल आल्यानंतर थोडं मिक्स करायचं. त्याच्यानंतर कुकरचं झाकण लावू आपण आता आणि चार ते पाच शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आता गॅस बंद करू. लसूण घेऊ कुटायला, अद्रक, लसूण अद्रकला पण असं ठसं ठसं कुटून घेणार आहोत आपण. याला आता एक प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच्यानंतर आपण कुकरची वाफ काढून घेऊ. वाफ काढल्यानंतर याच्यातून आपण आता कांदे काढून घेणार आहोत. कांदे मस्त असे पाण्यासारखे शिजलेले आहेत आपले. त्यांना पण नॉर्मली आपण हे करून घेऊ, जास्त हे करायची गरज नाही त्यांना. एक प्लेटमध्ये काढून घेऊ आपण त्यांना पण. टमाटे काढून घेऊ.
टमाटे काढल्यानंतर त्यांची वरची जी साल आहे ती पण आपण काढून घेणार आहोत आणि त्यांना पण नॉर्मली आपण क्रश करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपलं जे शिजलेलं मटेरियल आहे एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. हे मटेरियल पूर्ण आपण एका बाउलमध्ये काढून घेतलं. त्याच्यानंतर गॅस चालू करायचा, आपल्याला कढई ठेवायची आहे. कढई ठेवल्यानंतर तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर तेल गरम झाल्यावर पूर्ण मसाला आपण याच्यात टाकून देऊ. त्याच्यानंतर आपण कांदे टमाटे जेवढे बी हे होतं ते आपण याच्यामध्ये टाकून देऊन याला चांगला असं गदगद होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करायचं आहे आणि याला चार ते पाच मिनिटापर्यंत शिजू द्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड केल्यानंतर याला पण चांगलं मिक्स करणार आहोत. इकडं आपण पाणी गरम करायला ठेवू. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी तुम्ही ॲड करू शकता. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत. मसाल्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकून देऊ. याला पण असं चांगलं मिक्स करणार आहोत. आता पाणी घेऊ आपण, पाणी पूर्ण ॲड करून देऊ याच्यात. पाणी ॲड केल्यानंतर याला मिक्स करून द्यायचं आहे आणि आपला जो बाउलमध्ये जे काढलेलं होतं शोले बटाटे ते आपण याच्यामध्ये पूर्ण टाकून एकदम आरामात मिक्स करणार आहोत. त्याच्यानंतर वरून आपण याच्यामध्ये कस्तुरी मेथी टाकणार आहोत, चवीनुसार मीठ आणि गॅस बंद करून देऊ. इकडं आपल्याला तडका पॅन ठेवायचा आहे. तेल ॲड करू आपण, हिंग टाकणार आहोत चिमूटभर. हिंग टाकल्यानंतर मिरची तीन, काश्मीर लाल मिर्च पावडर आणि याच्यावरती टाकून देऊ आणि वरून कोथिंबीर टाकणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर.